हात मारल.
हा घ्या.
अगं घे त्याच्यातला.
घे दुसरं घे.
त्यांना नाही तांदूळ घेतलं.
बाई घ्या.
एक वाटी आहे ना काढून. लागल ना वाटीन पण.
दे इकडं आहे.
तिथं पोराचे पिशवी.
राहू दे जा.
असं असं लावा मुद्दाम.
काय?
टिकला सगळी.
नको मग काय ते साखर पडला.
घ्या मावशी.
अगं परी.
अरे.
थोडी.
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओ काढतात.
ब्लॉग आहे का?
गप्प राहिली आता मग साखर.
बाबा बाबा तिला चावल का चावल?
ए, चुकतंय बघ.
चुकतोय मी म्हणून गप आहे.
टॉर्चर चाललेला आणि सात लावा बघ भरवते बघते बघ.
दीदी आहे ना?
मामी इकडं बघ.
तिच्या मागं राहा पकडायला. इथं वाका लागल.
हे ते टॉप आहे बा. अरे घे बा आता.
चला चला रे चला चला, दिदूचे केस कापाला. तर बा बक्कू चालला बा, बकरी बकरी चालली. हा, आणि ह्या बकऱ्या बघ किती आहेत, लाल, पिंक, निली.
तो फोटो घ्यायचा.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. बोल बोल दे तू. चला इकडे यांची बस निघले, बघूया किती पॅक झाले. नाही मी फक्त एवढंच कर.
अशोक, आम्ही पण निघलो पाहिजे ना, मग ठेवशील त्यांना ना, आम्हाला ठेवशील.
सो चला मित्रांनो, आम्ही चाललो आता एकविरा येथे सागरच्या मुलीचं केस काढायचे आहेत, तर त्यासाठी चाललोय. ॲक्च्युली माझा फिक्स नव्हता यायचं म्हणून, अं, संध्याकाळी ऑर्डर आहे मला ड्रोन शूट, तर बघूया जाऊया. अं, अर्ध्या रस्त्यातनं रिटर्न येऊ, अर्ध्या रस्त्यातनं म्हणजे लवकरच येऊ, दोन वाजताच मी निघेन, हे येतील संध्याकाळी निघतील हे.
हा बोल. करबडाच्या पुढे आलो.
तर आत्ता आम्ही चाललोय पहिला टाके देवीला, तिथून मग पुढे पुढे जाऊ एकविरेला. तर चला आता टाके देवीला आलोय. इथे टाके देवीला पहिला अं, ओटी भरतील, नंतर मग आम्ही एकविरेला जाऊ पुढे. बाकीची एक बस आहे ती पुढ- पुढे गेले टाके आपले एकविरेच्या इथे. चला ती गाडी हे आले तिथे जाऊया. चला हे बाकीचे आलेत पुढे इकडे. काय करताय? ओटी भरताय? पुढे भरली? बरं बरं.
मनू तिला घे.
मला आधी हा वाटलं काय ठेवलाय, पण कासव आहे इथे.
तिला नाही घेतली.
इकडे काय, इकडे काय? टकलू होणार? हा
बस गेली,
हम्म.
टकलू होणार ना?
बस गेली.
अं, इकडे बा, इकडे बा, इकडे बा, इकडे बा, इकडे बा, इकडे इकडे बा.
दिदू ए दिदू टाकू टाकू.
टकलू होणार ना तू आता?
हम्म. हो सांग.
ए
माझा बघ फिश फिश.
हे घे,
आमचाही सगळ्यांचा फोटो काढा. थांबा थांबा.
जा घे जा.
सुपारी नाही. पाया पडून घ्या म्हणजे.
पट डोका टेक, टेक डोका, टेक डोका टेक.
हात जोड, हात जोड, डोकं टेक.
ये चल ये, हात जोड.
चले.
गप्प बघ कशी बसली, हालत पण नाही.
नाही.
एकविरा माते की जय. फायनली आलो आम्ही एकविरेला. यायचा प्लॅनिंग नव्हती पण आलो, पण लवकरच जाईन. दोन तास राहिले, दोन तासात जेवढं होईल तेवढं थांबायचं, जेवण तर होणार नाही. चला मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आता एकविरेच्या गड्याच्या इथे. इकडे असा हॉल घेतलाय. आता इकडे बघूया, अ, जेवण बनवायला थांबतील, बाकीचे जातील वरती गाड्यावरती. आता कोण कोण वरती जातोय तो समजेलच. हे बघा इकडे आता हे सगळे फ्रेश होतील, आलेत ते. अ, कांदे पोहे नाश्त्याला आणलेत आणि हा एवढे राहिलेत की संपणार पण नाही. हे बघ. तो चला मित्रांनो, आम्ही आता चाललोय वरती गाड्यावरती. बघूया किती वेळ लागते. मी तर जाणार नाही वरती, थोडा अर्ध्यातच जाणार आहे. हे बघा, हे सगळे निघले तिकडे. सगळे नवस नवस मुलांची जायवळ, फक्त जायवळ.
हे फोटो काढ कोणाचा फोटो असे दिसली पण नाही.
हे ते कुठे आहे तिथे?
हे दीदी कुठे आहे? ए बाजूला. मी चाललो.
सरळ.
चला इकडे आता वडे चाललेत आणि इकडे मटण बनवायचं काम चालू आहे. भात तर बनवलाय. हो चला मित्रांनो, मस्त लिंबू सरबत बनवलाय आणि इकडे आता मी भाजीशी जेवतोय आणि निघतोय घरी जायला. हम्म सो चला मित्रांनो, इकडे आता जेवणाची तयारी चालू आहे. आता मी निघतो, बाकीचे गेलेत वरती गाड्यावरती. तो चला बाय बाय देदू, चला बाय बाय कर, बाय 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 कर. ॲक्च्युली सगळे अजून वरतीच आहेत गडावरती, जायवल करायला गेलेत ते, अजून जायवल झाली नाही. वाजले दोन आणि मला जायला दीड तास लागेल. चार वाजता बोलवलंय, साडेतीन तास लागेल. सी एन जी पण टाकायचं आहे, तिथे पण वेळ जाईल. मग चार वाजेपर्यंत पोहोचेन मी तिकडे माझ्या क्लायंटच्या इथे. तर जातो असते असते. मस्त भाजी होती, भाजीशी जेवलो. ते आता मटन चिकन बनवायला घेतलंय, ते <laughs> बनवायलाच त्यांना एक तास जाईल, त्याच्यामुळे काय आपला गप निघालो. तर चला हे व्हिडिओ इथेच थांबवतो आणि मी जातो माझ्या कामासाठी शिरवले येते. तर बाय.